नमः शिवाय हर हर महादेव सोमवारची खुलब दुधाची कहाणी परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी ऐका आठपात नगरात मोठा शिवभक्त राजा होता त्याच्या मनात आलं आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा पण हे कसं घडेल याबद्दल त्याला चिंता पडली प्रधानानं युक्ती सांगितली दवंडी पिटली गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं राजाची आज्ञा सर्व माणसांनी घाबरून घरात दूध ठेवलं नाही वासरांना पाजलं नाही मुलांना दिलं नाही सगळं दूध देवळात नेलं गावचं दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा भरला नाही पण दुपारी चमत्कार झाला एका ब्राह्मणी एका म्हातारीने घरचं कामकाज आटपलं मुलाबाळांना खाऊ घातलं लेकी सुनांना नाहू घातलं गाई वासऱ्यांना चारा घातला त्यांचा आत्मा शांत केला आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून गंध फूल अक्षता बेल व खुलबर दूध घेऊन देवळात आली मनोभावे पूजा केली थोडं दूध नैवेद्याला ठेवलं देवाची प्रार्थना केली जय शंभो महादेवा राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभारात घातलं पण तुझा गाभारा भरला नाही माझ्या खुलबर दुधानं भरणार नाही पण मी भक्तिभावाने अर्पण करते असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं व घरी निघाली इकडे चमत्कार झाला म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला हे गुरुवानं पाहिलं राजाला कळवलं परंतु काही केल्या पत्ता लागेना दुसऱ्या सोमवारी राजानं शिपाई देवळात बसवले तरीही शोध लागला नाही चमत्कारही असाच झाला तिसऱ्या सोमवारी राजा बसला म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला राजानं मातारीला विचारलं अभय देताच तिनं कारण सांगितलं तुझ्या आज्ञेने काय झालं वासरांचे मुलांचे आत्मे तळमळले मोठ्या माणसांचे हाय हाय माती आले हे देवाला आवडत नाही म्हणून गाभारा भरत नाही त्यावर काय युक्ती करावी मुला वासरानं दूध पाजावं घरोघर गर सगळ्यांनी आनंद करावा देवांना भक्तीनं पंचामृतानं स्नान घालावं दुधाचा नैवेद्य दाखवावा म्हणजे देवाचा गाभारा भरेल देव संतुष्ट होईल राजानं गावात दवंडी पिटवली चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली मुलाबाळांना वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं हात जोडून प्रार्थना केली डोळे उघडून पाहताच तो देवारा गाभारा भरून आला राजाला आनंद झाला म्हातारीला इनाम दिलं लेखी सुना घेऊन म्हातारी मोठ्या सुखा समाधानानं नांदू लागली तस तुम्ही आम्ही नांदू ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरी सुफल संपूर्ण ओम नम शिवाय हर हर महादेव